हर्षद सपकाळ, मुक्काम पोस्ट आहे पळशी स्टेशन, तालुका आहे कोरेगाव, जिल्हा सातारा येतो. एकंदरीत हा भाग पूर्णपणे डोंगर लोकेशन मधला आहे. हा डोंगर दाखवा तुमचा पहिल्यांदा. अशा पद्धतीनं हा डोंगर लोकेशनचा पॉईंट आहे. आपण मॅग्नेटिक डाउजिंग एल रॉड नाळच्या साहाय्याने P Q W T mission P Q W T मिशनची line number आहे चारशे शहाऐंशीला पिन पॉईंट आहे मिशनच्या चारवरती. पूर्णपणे हा दुष्काळी भाग असून या ठिकाणी साधारणतः तीन लेअरमधून पाणी मिळेल असा एक अंदाज आहे. काळा पाषाण आहे, तांबडा मांजरे आहे, हिरवा मांजरे आहे आणि पोप पोपटी हिरवट कलरची गारगोटी इथं निघण्याची शक्यता. आपण magnetic L rod dowsing L rod check केल्यानंतर पिन पॉईंटवरती आपल्याला एल रॉड हे अगदी योग्य तो प्रतिसाद देते आणि फ्रेश रिझल्ट सिस्टम वन सुद्धा या ठिकाणी योग्य ते कार्य करतं. म्हणजे ऐंशी ते पंच्याऐंशी टक्के हा पॉईंट सक्सेस होईल एक आशा आहे. नारळाने चेक केल्यानंतर सुद्धा या ठिकाणी दिलेल्या पॉईंटला ही योग्य ते प्रतिसाद म्हणजे गुरुत्वाकर्षण, चुंबकी गुरुत्वाकर्षण तीन लाईनमधून योग्य तो नारळ उचलला जातोय. म्हणजे ऐंशी ते पंच्याऐंशी टक्के या ठिकाणी हा पॉईंट सक्सेस होईल एक अशी आशा आहे. पूर्णपणे डोंगर लोकेशन असून या ठिकाणी मिळणारा पाण्याचा भाग हा एक इंच आणि एक इंचीपेक्षा सुद्धा जादा मिळण्याची शक्यता आहे. डोंगर इथून किती लांब असेल तरी अंदाजे?
डोंगर कमीत कमी पण इथनं इथनं तरी एक अर्धा किलोमीटर.
पूर्ण डोंगर लोकेशन आहे.
हम्म, पूर्ण डोंगर.
पाणी लागलं आपल्याला ते किती लागलं?
पहिलं ऐंशी फुटावर लागलं, परत एकशे वीस फुटावर लागलं.
बर.
आणि आता हे एकशे ऐंशी फुटावर पाणी पिचकाऱ्या मारतोय वर.
आयला लयच भारी काम झालं खरंच. पांडुरंग तुम्हाला पावला बघा.
हो हो, पांडुरंग पावला.
मस्त मस्त झालं बरं का. बरं ते आता खडक कोणत्या लागला ती जास्त पाण्याला खडक?
अहो एक जवळजवळ खालच्या रा- खालच्या बांधापर्यंत एक चारा भिजला.
वा वा वा. बर, खडक कोणता पाणी लागलेलं मोठं?
हो हो, चालतंय चालतंय. कितीपर्यंत नेऊ मग?
अं, जरा थोडीशी खोली घ्या की ना, साठा करून बास करा पुन्हा मग.
पाचशे. किती कितीपर्यंत?
आता किती झालंय?
आता बघा एक दोनशेच्या आसपास होईल.
किती फूट झालंय आता?
दोनशेच्या आसपास झाला असेल बघा.
दोनशे तीनशे साडेतीनशे करा की.
चालतं चालतं.
हा, आणि वरची वर काय करा मला सांगत राहा काय झालं ते.
कितना फुट हो गया अभी? एकशे ऐंशी फूट, एकशे ऐंशी फूट झालंय. पाच इंच.
एकशे ऐंशी फूट.
हो, एकशे ऐंशी वर.
त्यांना फोन द्या. Dowsing L rod made by professional water detector Sahadev Shinde. If anyone want to it, please call on this number.